नमस्ते, मी रमेश मुकादम. मनसे नेते राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल झालेली भेट आणि याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. उद्धव सेना आणि मनसे सेना यांच्यामध्ये एकी होऊन ठाकरे ब्रँड मुंबई महापालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढून मुंबईवर भगवा फडकणार असे एकूण चित्र निर्माण झालं असतानाच मनसे आणि उद्धव सेना यांच्यामध्ये युती होऊ नये म्हणून महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली आणि बोलणी केली, राजकीय बोलणी केली आणि युती होणार नाही असं बघितलं, असं एकूण चित्र झालेलं आहे. मग राज ठाकरे यांना काही जागा देऊन भारतीय जनता पार्टी आपल्या गोटात खेचते का, हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. भारतीय जनता पार्टी आणि मनसे युती झाली तर कार्यकर्त्यांना ते आवडेल का, हाही प्रश्न आहे. परंतु राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या झालेल्या भेटीमुळं महाराष्ट्रामध्ये खळबळ माजलेली आहे. कारण अनेक लोकांची अशी इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मनसे आणि उद्धव सेना यांनी एकत्र यावे, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा द्यावी. देशामध्ये भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने राजकारभार चालवलेला आहे, फोडा आणि झोडा ही नीती अवलंबलेली आहे. ब्रिटिशांपेक्षा खराब 1975ला आणीबाणी आली होती, ती जाहीर आणीबाणी होती, परंतु आताची जी काही लोकशाही चालू आहे ही अघोषित आणीबाणी चाललेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर अन्याय होत आहे, देशावर अन्याय होतच आहे, परंतु महाराष्ट्रावर अन्याय होत आहे, मुंबईवर अन्याय होत आहे. मुंबईचे उद्योगधंदे गुजरातला नेण्याचा प्रकार मोदी सरकारनं चालवलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीनं उद्धव सेना ही प्रबल शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि मराठी माणसामध्ये फूट पाडली, पवारांच्यामध्ये फूट पाडली. त्यामुळं मराठी लोकांचं असं म्हणणं आहे की दोन ठाकरे एकत्र यावेत आणि आगामी पालिका निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहयोगी लोकांचा पराभव करावा. आणि असं चित्र निर्माण झालं असताना, आशेचं किरण निर्माण झालं असताना ही युती होऊ नये म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये भेट झाली. बघूया आता याच्यातनं काय निष्पन्न होत आहे. राज ठाकरे हे भारतीय जनता पार्टीसोबत जातात की उद्धव ठाकरेसोबत जातात हे काही थोड्या दिवसात समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.